कसं वाफ घेतोय.
आम्ही डोळ्याला येत आहे का? हॅलो, तर युगला सर्दी झालेली म्हणून इथे वाफ द्यायला घेतलेलं आणि आता त्याला इतकी सवय झाली की तो त्याच्या त्याच्या हाताने घेतो आणि बिलकुलही रडत नाही. इकडे आजी ओट्स आणि दूध घेत होती. असं तर त्याला दूध आवडत नाही, पण आजी घेत होती म्हणून त्याला ते हवं होतं. त्याचा नाश्ता झाला, त्याच्यानंतर मग त्याने छानशी वाफ घेतली. आजीने बळजबरी औषधं दिली आणि मग आज सुट्टीचा दिवस होता, घर आवरायला काढलेलं होतं, दिवाळीची साफसफाई आणि मग सगळा कपाटातला पसारा, कागदपत्र मी आणि रोहितनी आवरली. त्यानंतर एक सुंदरसं पार्सल रिसीव्ह झालं, त्यामध्ये खूप छान छान रांगोळी, फ्रीजचे मॅग्नेट आणि दिवस महालक्ष्मींचाच होता, श्री महालक्ष्मी प्रसन्न असं खूप छान त्यामध्ये रिसीव्ह झालं. मी त्यांचं पेज टॅग करते, तर ते तुम्ही नक्की चेक करा. त्यानंतर मी मूळचंदमध्ये काही ड्रेसेस घेतले होते, ते ट्राय केले, तर हे 1300, 800, 1000 याच रेंजमध्ये आहे. त्याची क्वालिटी पण छान आहे. त्याच्यानंतर मग दुपारी युगला भूक लागली म्हणून बाबाने मस्त बटरमध्ये मखाने बनवले आणि त्याला ते मखाने खूप आवडतात. त्या दोघांनी मस्त ते एन्जॉय केले. त्यानंतर मनाली देखील दिवाळीच्या शॉपिंगला गेली होती आणि तो ड्रेस दाखवायला आम्हाला आली. त्यानंतर थालीपीठचं जेवण करत बिग बॉस बघितलं. मी आणि श्रद्धानी एक शूट आवरलं आणि दिवसाचा शेवट झाला. बाय.